नमस्कार, मी Vinayak Pachlag आणि स्टोरीटेलच्या Youthful Talks या विशेष पॉडकास्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज आपण एका इंटरेस्टिंग व्यक्तीशी गप्पा मारणार आहोत. माझ्या बरोबर आहेत डॉक्टर Apoorva Joshi. Welcome Apoorva. त्या फॉरेन्सिक अकाउंटिंग मधल्या आहेत, रिस्क प्रो या कंपनीच्या डायरेक्टर आहेत, क्विक वरती इंडिपेंडंट डायरेक्टर आहेत आणि इंटरेस्टिंग एका वेगळ्या फील्डमध्ये काम करतात आणि त्यांच्याकडून आपण समजून घेणार आहोत की हे फील्ड नक्की काय आहे, त्यांचं काम नक्की काय आहे. सो पहिला प्रश्न असा आहे की काय आहे नक्की हा प्रकार आणि कसा झाला प्रवास, या फील्डमध्ये कसा आला, समजून घेणार.
Right right thank you Vinayak, first of all. आणि मला खूप छान वाटतंय मी तुमच्या या पॉडकास्टची पाहुणी आहे आज आणि खूप चांगला उपक्रम आहे हा तुमचा सगळ्या तरुणांसाठी आणि प्रोफेशनल्ससाठी. सो फॉरेन्सिक अकाउंटंट्स आता लोकांना ऐकताना कळेलच की फॉरेन्सिक क्रिमिनॉलॉजी किंवा फॉरेन्सिक सायन्स ऐकलेलं आहे, पण फॉरेन्सिक अकाउंटिंग म्हणजे काय असतं? सो फॉरेन्सिक अकाउंटिंग मराठीत म्हणायचं झालं तर त्याचं नाव आहे न्यायवैद्यक लेखापरीक्षण. न्यायवैद्यक लेखापरीक्षण म्हणजे काय? अगदी सोपी डेफिनेशन सांगायची झाली तर इन्व्हेस्टिगेटिव्ह स्किल्स, अकाउंटिंगचं किंवा ऑडिटिंगचं सखोल नॉलेज आणि लॉ आणि टेक्नॉलॉजीची हेल्प या सगळ्याचं एकत्रित मिश्रण म्हणजे फॉरेन्सिक अकाउंटिंग. आणि याच्यामध्ये काम काय केलं जातं की आर्थिक घोटाळा झालाय तर न्यायालयासमोर सादर करण्यासारखे पुरावे शोधणं किंवा मिळवणं हे फॉरेन्सिक अकाउंटंटचं मेन काम असतं. हा फॉरेन्सिक अकाउंटिंगचा मेन जॉब असतो. आणि प्रवास आता सांगायचा झाला तर आता जवळजवळ मी बारा तेरा वर्ष या फील्डमध्ये आहे आणि सुरुवात अगदी हंबल होती. म्हणजे मी सोलापूर ज्ञानप्रबोधिनीमधनं प्रशिक्षण घेतलेलं होतं, त्यानंतर माझं कॉलेज झालं आणि घरची सगळी बॅकग्राऊंड डॉक्टर असल्यामुळे मला असं सारखं वाटत होतं की आपण मेडिकलला टिपिकली न जाता आपण काहीतरी कॉमर्स क्षेत्रामध्ये नवीन करावं. आता तुझ्या माझ्यासारख्या लोकांना त्याही वेळेला एवढंच माहिती होतं की कॉमर्समध्ये नवीन आणि मोठं म्हणजे काय तर चार्टर्ड अकाउंटन्सी किंवा सी एस, कंपनी सेक्रेटरी. त्या पद्धतीने मी सीए ला ऍडमिशन घेतली. सीए, एमबीए, सीए आणि बीकॉमचं फर्स्ट इयर सोलापुरातच आटपलं. पण मग सोलापूर छोटी सिटी असल्यामुळे सीएच्या सेकंड इयर आणि आर्टिकलशिपची सोय सोलापुरात तितकीशी चांगली नव्हती दोन हजार सहा साली. त्यामुळे मग मी दोन हजार सहा सात दरम्यान पुण्यामध्ये आले आर्टिकलशिपच्या शोधामध्ये. त्यावेळेला मी खूप साऱ्या वेबसाईट्स सर्च करायचे की कुठे वेकन्सी आहे, कुठे आपल्याला जाता येईल. तर मनी कंट्रोल नावाच्या अगदी एका इम्पॉर्टंट वेबसाईटवरती मी एक इंटरव्ह्यू वाचलेला होता सीएनचा. त्याच्यामध्ये इन्व्हेंटरी फ्रॉड नावाचा आगळा वेगळा शब्द मला पाहायला मिळाला. आता इन्व्हेंटरी आणि फ्रॉड हे दोन वेगवेगळे शब्द मी वेगवेगळ्या कॉन्टेक्स्टमध्ये ऐकलेले होते. हे एकत्र कसे काय आले म्हणून
Sample complete. Ready to continue?